तुम्ही पाहत आहे निपाणी न्यूज, चौफेर घडामोडी.
बेनाडीमध्ये आग लागून लाखो रुपयांचं नुकसान. बेनाडी गावच्या पूर्वेला बेनाडी हुन्नरगी रोडवरील सर्वे नंबर 106मधील अजितराव आनंदराव पाटील यांच्या शेतातील शेततळ्यानजीक गोळा करून ठेवण्यात आलेल्या ड्रीप पाईपला आग लागून लाखो रुपयांचं नुकसान झालं आहे. याबाबत अधिक माहिती अशी की, बेनाडी हुन्नरगी रोडवरील अजितराव पाटील यांच्या मालकीच्या शेतामध्ये शेततळं निर्माण करण्यात आलं आहे. याच्या बाजूला असलेल्या फिल्टर हाऊसच्या खाली एकूण 14 एकर शेतीतील ड्रीप पाईप काढून गोळा करून ठेवण्यात आलेल्या होत्या. रविवारी रात्री 9 ते 9:30च्या दरम्यान या ड्रीप पाईपला अचानक आग लागल्याने या संपूर्ण पाईप जळून खाक झाल्या आहेत. आगीचा भडका इतका होता की गावाशेजारी लोकांनी याकडे धाव घेतल्यानंतर निपाणीच्या अग्निशामक दलाला पाचारण करण्यात आलं. अग्निशामक दलाची वाहनं येण्यापूर्वीच या संपूर्ण पाईप जळून बेचिराख झाल्या होत्या. आगीचे नेमकं कारण समजलं नाही. याच शेतीच्या शेजारी असणाऱ्या कैलासवासी सूरज जयसिंगराव पाटील यांच्या शेतीमध्ये शुक्रवारी दुपारच्या वेळी 2 एकर खोडवा ऊसाच्या शेतीमध्येही आग लागल्याने ऊसाच्या वाळलेल्या पाल्याला भर उन्हामध्ये आग लागल्याने 2 एकरमधील खोडवा पीक बेचिराख झालं होतं. यामध्येही लाखो रुपयांचं नुकसान झालेलं आहे. सदरच्या शेतातील खोडवा पीक ट्रॅक्टरने नांगरून टाकण्यात आले. एन न्यूजसाठी बेनाडीहून पांडुरंग मदाळे. चॅनलला सबस्क्राईब केल्यामुळे बातम्या अपडेट तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील.